आम्ही आमच्या सर्वांचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी भव्य बैलगाडीला शर्यतीला सुरुवात केली आणि दिवसेंदिवस हा आमचा जयंत केसरीचं जे मैदान आहे ते प्रगतीच्या पथावरती आहे. कारण आमचा जो सगळा जे मंडळ आहे किंवा जो सगळा जो ग्रुप आहे, संघटना आहे, हे साहेबांच्या विचारांना आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील आम्ही याच्यापेक्षा चांगली मैदानं निश्चित भरवू.
या मैदानाला हिंदी केसरीचा मान मिळाला आहे.
हो, मैदानाला हिंद केसरीचा मान मिळाला आहे, त्याबद्दल मी समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे त्या संघटनेचं पूर्णपणे आभारी आहे, कारण त्यांनी आमच्यावरती एवढा विश्वास दाखवलेला आहे, कासेगावकरांच्यावरती एवढा विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला आम्ही येणाऱ्या भविष्यकाळात कुठेही तडा जाऊन देणार नाही, एवढं हे ह्या निमित्तानं मी आपणास सांगू इच्छितो.
भव्य असं बैलगाडी शर्यतीचं आयोजन होतं, कसं बघताय?
जयंत केसरी नावाने कासेगावमध्ये गेले काही वर्ष बैलगाड्या स्पर्धांचं आयोजन अतुल लाईगडे आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि दिवसेंदिवस या खेळाला प्रचंड लोकांच्यात उत्साह आणि प्रतिसाद मिळतोय. यावेळी मागच्या काही वर्षात अतिशय उत्तम व्यवस्था या मैदानाची झाल्यामुळं हिंद केसरी स्टेटस या मैदानाला आपल्या बैलगाडा शर्यतीचे जी संघटना आहे त्यांनी दिलेलं आहे आणि अतिशय उत्तम अशा बैलगाड्याच्या स्पर्धा आज या ठिकाणी झाल्या.
या बैलगाडा शर्यतीला हिंद केसरीचाही मान देण्यात आलेला आहे.
शर्यतीला नाही, या मैदानाला.
मैदानाला कसं बघताय?
चांगली गोष्ट आहे. आम्हाला कासेगावातल्या आमच्या सगळ्यांनी जे मेहनत घेतली त्याला यश मिळालं आणि उत्तम व्यवस्था असल्यामुळंच मला वाटतं त्या संघटनेने याला या भागातल्या 4-5 तालुक्यातल्या सगळ्याच बैलगाडा रसिकांनी मागणी केलेली की हे उत्तम मैदान आहे, याला आपण हिंद केसरी दर्जा द्यावा, तो दर्जा त्यांनी दिला.
आता बैलगाडी शर्यतीच्या काही आयोजक असतील, संघटना असतील यांनी आपल्याकडे अशी मागणी केलेली आहे की भविष्यात राज्य सरकारनं याकडे बैलगाडी शर्यती राज्य सरकारनं घ्याव्या, त्या संदर्भात आपण योग्य ती मागणी.
जशा कुस्तीच्या स्पर्धा असतात तशा जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर स्पर्धा व्हाव्यात अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि मागणी योग्य आहे आणि सरकारने देखील त्यात लक्ष घालून या मागणीला प्रतिसाद दिला पाहिजे.